काय भावना आहेत? आज पहिल्यांदाच तुझा सत्कार होत आहे.
माझा पहिलाच सत्कार आहे हा, गौरव पुरस्कार हा पहिलाच आहे. मी सरांचे आभार मानते. खरं तर आपला आवाज आपली सखी यांचे मी खूप खूप आभार मानते की आज यांनी मला एवढा मान सन्मान दिला, मला इथं बोलवलं. आणि आज खरं तर जागतिक महिला दिन, जागतिक महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर त्या दिवशी मला बोलवून एवढा मोठा म्हणजे मला एवढा पुरस्कार दिल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते. आपला आवाज आपली सखी.
कला जोपासताना नेहमी महिलेला टार्गेट केलं जाते, म्हणजे असं वाटत नाही का की तुला महिलांनी कला कशी जोपावी जोपासावी?
कोणाला टार्गेट, कोण टार्गेट?
महिलांना नेहमीच टार्गेट केलं जाते कला जोपासताना, तर तुला कधी असा प्रश्न नाही पडत का की महिलांनी कसं कशा प्रकारे म्हणजे तुझी नृत्याची कला असेल, लावणीची कला असेल, ही जोपासावी?
ज्याचे त्याचे विचार असतात. आज बऱ्याच आता तुम्ही बघताय महिलांचं मा प्रेम आज की एवढं एवढ्या सगळ्या म्हणजे आल्यात, त्या गोष्टीचं खूप अभिमान आहे की माझ्यासाठी इथपर्यंत आल्यात आणि पुरस्कार ही पण खूप मोठी गोष्ट आहे. ज्याचे त्याचे विचार असतात दादा. आज हे काय बोलतायत तर ते काय बोलतायत, मला जे चांगले म्हणतात मी त्यांना धन्यवाद करते आणि जे मला चांगलं नाही म्हणत त्यांना बाय बाय.
प्रत्येक वेळी तुम्ही पुरुषांच्या समोर अ, नृत्य करत असतात, आज मात्र महिला दिनी, आज महिलांच्या समोर नृत्य करताय, काय भावना आहेत तुमच्या?
तुझ्या कार्यक्रमाला तुझ्या कार्यक्रमाला नेहमी आणि आज एवढं कस कसं वाटतं?
प्रत हां बरोबर आहे. प्रत्येक शो माझा असतोच, पण जेंट्स लोक जास्त असतात. आज महिला आणि महिला पण एन्जॉय करत होत्या, <laughs> असं नाही की मी एकटीच डान्स करत होती, महिलांनी पण एन्जॉय केला, म्हणून खूप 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 छान वाटतं.